कारण पश्चिम रेल्वेवरती सुरू असलेल्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल होत आहे. पश्चिम रेल्वेवर काल रात्री अकरा पासून हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. मात्र यामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली आहे. सध्याच्या घडीला रेल्वे गाड्या अंधेरी स्थानकापुढे जात नाहीये, त्यामुळे मुंबईकरांचे हाल होताना दिसत आहे. मुंबईकर प्रवाशांनी संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहतोय कशा प्रकारे या ठिकाणी ज्या लोकल रेल्वे आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर प्रवाशांचे हाल होत आहे, कारण आज आपण पाहतोय केवळ अंधेरी स्थानकापर्यंतच लोकल ज्या आहेत त्या धावत आहे. त्यामुळे अंधेरी स्थानकापुढे ज्यांना प्रवास करायचा आहे, ज्यांना जायचं आहे, त्यांचे या ठिकाणी हाल होताना सध्या दिसत आहे. पश्चिम रेल्वेवरती प्रवाशांचे हाल झालेले आहेत. तर दुरुस्तीच्या कामासाठी खरं तर हा मेगा ब्लॉक घेण्यात आला असल्याचं सांगितलं जात असलं तरी पर्यायी सुविधा मात्र उपलब्ध नाहीये, त्यामुळे या ठिकाणी प्रवासी संतप्त झाले.